नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांवरती फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. अ, आत्ता मी वेअर केली आहे सुंदर अशी पैठणी सिल्कची ही साडी. तुम्ही पाहू शकताय, अत्यंत सुंदर असा ग्रीन कलर आहे, डार्क ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतोय की रेड कलरची सुंदर अशी बॉर्डर आहे. अ, तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही हेवी वर्क दिलेला आहे, सुंदर असे टॅसल्स आहेत. ही एक ब्रायडल वेअर साडी आहे. अ, या साडीची किंमत जरी सहा हजार असली तरी फिफ्टी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये इतकी सुंदर ब्रायडल वेअर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हजारात मिळते आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अ, छान असा मजेंटा कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची बॉर्डर आहे. पूर्ण साडीवरती छान असं वर्क दिलेलं आहे. अत्यंत लाईटवेट अशी ही साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा आंबा कलर आणि त्यावरती आपण पाहू शकतो की मोरपिसी कलरची छान अशी बॉर्डर आहे आणि कॉपरचं जरी वर्क दिसतंय, गोल्डन किंवा सिल्वर बॉर्डर नाहीये, तर कॉपरचं टच असलेली बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की पिंक कलरची बॉर्डर आहे. अ, यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पिंक कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की मोरपिसी कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. अ, यातला शेवटचा आणि अतिशय छान कलर आहे parrot green colour, fresh colour आहे, निऑन शेड आहे थोडीशी आणि त्यालाही आपण पाहू शकतो की मोरपिसी कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदरांच्या साड्यांचं वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचं कलेक्शन अवेलेबल आहे, जसं की बँगलोर सिल्क आहे, पैठणी आहे, कॉटन सिल्क आहे, इतके व्हरायटी अवेलेबल आहे आणि तितकेच कलर ऑप्शन्स देखील आहेत. तेव्हा या लग्न सराईला तुम्ही नारी सारीजला एकदा तरी व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. ऑफर लिमिटेड पिरियडपर्यंत आहे, त्याच्यामुळे फिफ्टी पर्सेंट ऑफच्या ऑफरची काठपदराची साडी स्वतःसाठी लवकरात लवकर घेऊन जा अ, आणि अ, सुंदर दिसा.